श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, नवरात्रीच्या या पवित्र पर्वात आपण देवीच्या अनेक रूपांची पूजा करतो. पण तुम्हाला माहीत आहे का, प्रत्येक देवीच्या नावामागे एक खोल अर्थ आणि प्रचंड शक्ती दडलेली आहे. आज आपण देवीच्या 108 प्रमुख नावांचा आणि त्यांच्या शक्तींचा अनुभव घेणार आहोत. आपण पहिल्या 50 नावांनी सुरुवात करूया, जी ज्ञान, कला आणि बुद्धीची देवी सरस्वती यांची आहेत. ही नावे आपल्याला जीवनात ज्ञान आणि समृद्धीचा मार्ग दाखवतात. 1 ते 50 नावे. सरस्वती, ज्ञान आणि विद्येची देवी. शारदा, ज्ञान देणारी देवी. भारती, वाणीची देवी. वीणापाणी, हातात वीणा धारण करणारी. हंसवाहिनी, हंसावर आरूढ झालेली. वाग्देवी, वाणीची देवी. ज्ञानदा, ज्ञान देणारी. बुद्धिमत्ता, बुद्धीची देवी. कलाधीश्वरी, कलांची स्वामिनी. महावाणी, महान वाणी असलेली. ज्ञानमुद्रा, ज्ञानाची मुद्रा असलेली. वाणी, वाणीचे रूप. वेदमाता, वेदांची माता. ज्ञानमूर्ती, ज्ञानाची मूर्ती. विद्यादात्री, विद्या देणारी. ब्रह्मचारिणी, ब्रह्मासोबत असलेली. विश्रुता, प्रसिद्ध असलेली. अक्षरा, कधीही नष्ट न होणारी. वरदायिनी, वरदान देणारी. कमलासनी, कमळाच्या आसनावर बसलेली.
वागेश्वरी, वाणीची स्वामिनी. ब्रह्माणी, ब्रह्मदेवाची शक्ती. शांता, शांत स्वरूप असलेली. ज्ञानप्रकाशिनी, ज्ञानाचा प्रकाश देणारी. बुद्धिदा, बुद्धी प्रदान करणारी. वाणीसुंदरी, वाणीने सुंदर असलेली. ज्ञानगौरी, ज्ञानाच्या प्रकाशाने गौरवर्ण असलेली. मातृका, सर्व भाषांची माता. ज्ञानमोहिनी, ज्ञानाने मोहित करणारी. महानंदा, महान आनंद देणारी. ज्ञानशक्ती, ज्ञानाची शक्ती. सदा सरस्वती, जी नेहमी ज्ञानस्वरूपात आहे. ज्ञानरत्ना, ज्ञानाचे रत्न असलेली. ज्ञानदीपा, ज्ञानाचा दिवा. ज्ञानलक्ष्मी, ज्ञानरूपी लक्ष्मी. ज्ञानसागर, ज्ञानाचा सागर. ज्ञानगंगा, ज्ञानाची गंगा. ज्ञानकामिनी, ज्ञानाची इच्छा असणारी. ज्ञानदेवी, ज्ञानाची देवी. ज्ञानेश्वरी, ज्ञानाची स्वामिनी. ज्ञानप्रिया, ज्ञानप्रिय असणारी. ज्ञानप्रकाशा, ज्ञानाचा प्रकाश. ज्ञानमुद्रा, ज्ञानाची मुद्रा. ज्ञानमालिनी, ज्ञानाची माळ धारण करणारी. ज्ञानवर्धिनी, ज्ञान वाढवणारी.
ज्ञानप्रदायिनी, ज्ञानप्रदान करणारी. ज्ञानरूपिणी, ज्ञानरूप असलेली. ज्ञानसिंधू, ज्ञानाचा महासागर. विद्यारूपिणी, विद्यारूप असलेली. सत्यज्ञाना, सत्य आणि ज्ञानस्वरूपा असलेली.
आता आपण पुढच्या 50 नावांकडे वळूया. ही नावे शक्ती, धैर्य आणि मातृत्वाचे प्रतीक असलेल्या देवी पार्वतीची आहेत. नाव 51 ते 100. पार्वती, पर्वताची म्हणजे हिमालयाची कन्या. 52 उमा, तपस्या आणि ज्ञानाची देवी. 53 गौरी, सुंदर आणि गौरवर्ण असलेली. 54 शक्ती, विश्वातील मूळ शक्ती. 55 शिवा, भगवान शंकराची पत्नी. 56 भवानी, जगाची देवी. 57 अंबिका, विश्वाची माता. 58 गिरिजा, पर्वतातून जन्मलेली. 59 आर्या, पूज्य आणि सन्माननीय. 60 मृडाणी, भगवान शिवाची अर्धांगिनी. 61 दुर्गा, जिचा पराभव करणे कठीण आहे ती. 62 कालरात्री, काळाचा म्हणजे अंधाराचा नाश करणारी. 63 रुद्राणी, रुद्र ची शक्ती. 64 महिषासुरमर्दिनी, महिषासुराचा वध करणारी. 65 जगन्माते, जगाची माता. 66 अन्नपूर्णा, अन्नाची आणि समृद्धीची देवी. 67 विशालाक्षी, विशाल डोळे असलेली. 68 भव्या, भव्य आणि सुंदर. 69 वरदायिनी, वरदान देणारी. 70 नित्या, जी शाश्वत आणि कधीही न संपणारी आहे. 71 अंबालिका, लहान माता. 72 सर्वमंगला, सर्वांचे कल्याण करणारी. 73 अष्टभुजा, 8 हात असलेली. 74 मालिनी, फुलांची माळ धारण करणारी. 75 अर्धांगिनी, शिवाची अर्धी अंग असलेली. 76 नारायणी, नारायणाची शक्ती. 77 त्रिनेत्रा, 3 डोळे असलेली. 78 माहेश्वरी, महेश्वर शिव ची शक्ती. 79 योगिनी, योग साधणारी. 80 महालक्ष्मी, महान लक्ष्मीचे स्वरूप. 81 चंडिका, प्रचंड वेगवान आणि क्रूर. 82 त्रिशूलधारिणी, त्रिशूल धारण करणारी. 83 सत्यवती, सत्यस्वरूप असलेली. 84 जगन्नंदिनी, जगाला आनंद देणारी.
85 नंदिनी, आनंदाची देवी. 86 सर्वज्ञा, सर्व काही जाणणारी. 87 ज्ञानदा, ज्ञान देणारी. 88 सौंदर्या, सौंदर्याची देवी. 89 कल्याणी, कल्याण करणारी. 90 महारूपा, महान रूप असलेली. 91 शांभवी, शंभूची म्हणजे शिवाची शक्ती. 92 अजा म्हणजे जिचा जन्म झालेला नाही. 93 सर्वेश्वरी, सर्वांची स्वामिनी. 94 अदिती म्हणजे मर्यादा नसलेली, जी सर्वत्र आहे. 95 सृष्टी म्हणजे विश्वाच्या निर्मितीचे प्रतीक. 96 यज्ञप्रिया म्हणजे यज्ञप्रिय असणारी. 97 अचला म्हणजे जी स्थिर आणि डगमगत नाही. 98 वसुधा म्हणजे पृथ्वी. 99 भैरवी म्हणजे भयापासून मुक्ती देणारी. 100 काली म्हणजे काळावर नियंत्रण करणारी.
शेवटी आपण 8 प्रमुख मातृका देवींची नावे पाहणार आहोत, ज्या वेगवेगळ्या देवतांच्या शक्ती आहेत. 101 ते 108 नावे. 101 ब्राह्मणी, ब्रह्मदेवाची शक्ती आणि सृष्टीचे प्रतीक. 102 वैष्णवी, विष्णूची शक्ती आणि विश्वाचे पालन करणारी. 103 माहेश्वरी, शिवाची शक्ती आणि सृष्टीच्या संहाराची प्रतीक. 104 कौमारी, कुमार कार्तिकेयाची शक्ती आणि शौर्याची प्रतीक. 105 ऐंद्री, इंद्राची शक्ती आणि स्वर्गाची राणी. 106 वाराही, वराहाची शक्ती आणि पृथ्वीचे संरक्षण करणारी. 107 चामुंडा, चंडमुंड राक्षसांचा वध करणारी. 108 नारसिंही, नरसिंहाची शक्ती आणि क्रोधाची देवी. तर मित्रांनो, देवीची ही 108 नावे केवळ शब्द नाहीत, तर ती आपल्या जीवनातील प्रत्येक पैलूत देवीची उपस्थिती दर्शवतात. ही नावे मनापासून म्हटल्याने आपल्याला ज्ञान, शक्ती आणि समृद्धीचा अनुभव येतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचे प्रेम दाखवा. तुमच्या मित्र आणि कुटुंबासोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या पवित्र नावांची ताकद कळेल. अशाच आणखी प्रेरणादायी आणि आध्यात्मिक माहितीसाठी Swami KrupaDrishti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय माता दी.